माझे नाव प्रदीप आहे. मी विदेशातून भारतात परत आल्यावर पाहिले घरी माझी पत्नी कुटुंबातील पंचवीस लोकांसाठी एकटीच स्वयंपाक बनवत होती. जेव्हा माझ्या घरात माझ्या वहिनी आणि माझी बहीण तिला कामात मदत करत नव्हत्या. सर्वजण डायनिंग टेबलवर बसून जेवण करायचे आणि माझी पत्नी बिचारी दूर बसून पाहत होती. घरातील वातावरण पाहून मी खूप काळजीत पडलो. मला समजत नव्हतं माझी पत्नी एवढं गप्प गप्प का राहत आहे. एका दिवशी घरात पाहुणे आले होते तेव्हा मी सर्वांसमोर माझ्या पत्नीसोबत असे काही केले जे पाहून तिथे उपस्थित सर्वांना धक्काच बसला. कारण मला आज पण तो दिवस आठवत आहे जेव्हा मी चार वर्षानंतर भारतात माझ्या घरी परत आलो होतो. तेव्हा एअरपोर्टवर घरातील प्रत्येक सदस्य उपस्थित होते. त्यात माझी पाच वर्षाची मुलगी पिंकी पण होती. परंतु माझी पत्नी सना कुठे नव्हती. तिला तिथे उपस्थित नसलेलं पाहून थोडा अस्वस्थ झालो. घरातील लोकांना भेटून मी पिंकीला जवळ घेतलं तेव्हा ती जोरजोरात रडत होती. तेव्हा मागून आवाज आला, प्रदीप आण तिला कडेवर दे. दीदीचा आवाज होता. तेव्हा मी लगेच तिला सनाबद्दल विचारले, दीदी सना नाही आली एअरपोर्टवर आणि मुलीला इकडे पाठवले आहे? प्रदीप, तू काळजी करू नकोस, ती घरी स्वयंपाक करत आहे. ती कुठे दररोज काम करते. आज सर्व नातेवाईक तुला भेटायला आले आहे, त्यामुळे ती स्वयंपाक करत आहे. मी दीदीचे बोलणे ऐकून शांत झालो. एअरपोर्ट ते घर जवळजवळ दोन तासाचे अंतर होते. मी संपूर्ण रस्त्याने पिंकीसोबत खेळत होतो. आता मी मला पाहून हसू लागले. सर्व काही छान वाटत होते, परंतु मन उदास होते. काश सना पण आली असती तर. आता चार वर्ष झाले आहेत तिला पाहिलं नाही. स्वयंपाक करणे गरजेचे होते का? भेटणे नाही? माझ्या मनात विचित्र प्रश्नांनी गोंधळ घातला होता. असो, जेव्हा घरी पोचलो तेव्हा सना अगोदरच गाडीचा आवाज ऐकून तिथे पोचली होती. दुरून पाहिले तेव्हा मनात आले जाऊन भेटावे, परंतु नाही. दुरूनच मी स्माईल केली. तिनेही चेहऱ्यावर स्मित हास्य आणले. त्यानंतर ती पाणी आणण्यासाठी निघून गेली. संपूर्ण दिवसभर नातेवाईकांचे येणे जाणे सुरूच होते. घरातील सर्वजण खूप आनंदात होते. माझे मित्र पण मला भेटायला येऊ लागले. सना स्वयंपाकघरातून बाहेर निघत नव्हती. कधी कोणाला चहा द्यायची तर कधी कोणाला जेवायला देत असे. मला असे वाटत होते माझी सना जशी कुठे हरवली आहे. संध्याकाळ झाली तेव्हा नातेवाईकाचे येणे जाणे कमी झाले. सर्वजण जेवण करण्यास व्यस्त होते. तेव्हा मी विचार केला, सनाची मी थोडी मदत करावी. सकाळपासून ती फक्त कामात व्यस्त आहे. आता जागेवरून उठलो तेव्हाच आईने आवाज दिला, प्रदीप माझ्याजवळ येऊन बस. हो आई, मला सनासोबत थोडं बोलायचं आहे. आत्ता आलो. तिला सोड रे प्रदीप, ती काम संपल्यानंतर स्वतःहून येईल. तसे पण कुठे दररोज ती काम करते. आज काम करत आहे, तिला काम करू दे.
मला आश्चर्य वाटले, कारण सनाबद्दल मी हे दुसऱ्यांदा ऐकत होतो. सनाच्या विरोधात कुठे कुठे राग माझ्या मनात बसला होता. सकाळी जेव्हा सना काम न केल्यामुळे आईने रागावले आणि दीदीसुद्धा तिला खूप काही ऐकवले, तेव्हा मी शांत झालो आणि विचार करू लागलो, कदाचित आई बरोबर बोलत असेल. शेवटी ती पण माझी आईच आहे, ती का खोटं बोलेल? रात्री जेव्हा सर्वजण झोपण्यासाठी गेले तेव्हा सनासोबत बोलायला वेळ मिळाला. सना, तू आजकाल शांत का राहत आहेस? तू तर खूप बडबड करायची, आठवते का तुला? दिवसभर तू कोणाशी ना कोणाशी वाद घालत बसत होतीस. मी तुला नेहमी समजवत होतो. असो, मी आणि सना एकाच ऑफिसमध्ये काम करायचो. सना मला पाहिल्या नजरेतच आवडली होती. जेव्हा ती पहिल्या दिवशी ऑफिसमध्ये आली होती तेव्हा ती निरागस दिसत होती, परंतु बोलायला मात्र तिला कोणी हरवू शकत नव्हतं. आम्ही तीन वर्ष सोबत जॉब केला. त्यानंतर मला विदेशात जाण्याची संधी मिळाली. तेव्हा मी तो जॉब सोडला, परंतु मी सनाला विसरू शकलो नाही. मला तिला माझी आयुष्यभराची सोबती बनवायची होती. तेव्हा मी माझ्या आईला या लग्नासाठी तयार केले. हे काम खूप कठीण होते. शेवटी आम्ही एकत्र आलो. मी फक्त एक आठवडा सुट्टी घेऊन माझ्या लग्नासाठी येऊ शकलो. त्यानंतर इकडे तिकडे जाण्याचे आमंत्रण आणि फिरण्यात निघून गेले. समजलेच नाही प्रदीप ते मी सना एवढा बोललो. तेव्हा पिंकीने रडायला चालू केलं. सनानं तिला शांत करत झोपी घालण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा मला कधी झोप लागली समजलेच नाही. सकाळी पिंकीच्या रडण्याचा आवाज ऐकून माझी झोप मोड झाली. सना, पिंकीला बघ, ती किती रडत आहे. नंतर पिंकी जास्त रडत होती, त्यामुळे मी झोपेतून जागा झालो. सना, कुठे आहेस तू? एवढं बोलून मी पिंकीला घेऊन रूममध्ये बाहेर आलो. तेव्हा परत सना स्वयंपाकघरात गेली. मटकी चवळी संपली आहे सना, मटकीची उसळ अजून बनवावी लागेल. आईचा आवाज माझ्या कानावर पडला तेव्हा मी जागेवर स्तब्ध झालो. सर्वजण डायनिंग टेबलवर बसले होते. तेव्हाच माझ्या आईने मला पाहिले. तेव्हा ती मला म्हणाली, ये ना बेटा, नाश्ता तयार आहे. हे बघ, तुझे सर्व बहीण भाऊ पण उपस्थित आहेत. मी म्हणालो, आई, सना कुठे आहे? पिंकी खूप रडत आहे. तेव्हाच दीदी म्हणाली, दादा, पिंकीला इकडे आण, तू फ्रेश होऊन ये. मी हिच्याकडे पाहते. आज करत सना स्वयंपाकघरात एकटीच आणि कुटुंबातले कमीत कमी पंचवीस लोक सना स्वयंपाक करण्यात व्यस्त होती.
परंतु आईने सांगितलं होतं, सना काही काम करत नाही, फक्त कालच काम केले. तर हे काय होतं? मी म्हणालो, सना, माझं आणि तुझं जेवणाचं ताट बाहेर घेऊन ये. कदाचित माझे बोलणे कुणाला आवडले नव्हते, परंतु असे पण काही तरी होते जे मला पण चांगले वाटत नव्हते. सकाळची रात्र होईपर्यंत सनाचे काम चालूच होते. ती प्रत्येकाची इच्छा पूर्ण करण्यात व्यस्त होती. मला समजले होते आता सना एवढी गप्प गप्प का राहत आहे. माझ्या घरी येण्याने परत सनाच्या चेहऱ्यावर बदल झालेला दिसत होते. कदाचित मी गेल्यानंतर परत सर्वजण तिच्यासोबत अन्याय करतील. तेवढ्यात ती थोडी घाबरली होती. वेळ निघून जात होती. आता तिने काम करणे सोडून दिले होते. तिने तिच्या मनात एक काय विचार चालू आहे ते मला सांगायला हेवा होते. कदाचित मी तिची काही मदत केली असती. आज आईचा आवाज आला, सना नाश्ता बनव, निकिता आली आहे. निकिता माझ्या दीदीचे नाव आहे. तिचे लग्न आमच्या शेजारी राहत असलेल्या बाबांच्या मित्राच्या मुलासोबत झाले होते. दीदी दररोज सकाळ संध्याकाळ आमच्या घरी येत होती. सनाच्या कमरेत खूप वेदना होत होत्या. मी तिला सांगितले होते आराम कर, तरीही ती स्वयंपाकघरात गेली आणि नाश्ता बनवू लागली, कारण पिंकी अजून झोपलेली होती आणि मी माझ्या दीदीसोबत बोलण्यात मग्न होतो. दीदी आम्हा सर्व बहिणीवर भावांवर खूप प्रेम करत होती. आम्हाला पण दीदी खूप आवडत होती. प्रदीप प्लीज जेवण वाढायला मदत कर ना. हो ठीक आहे. मी जेवाचे ताट तयार करण्यासाठी जागेवरचा उठलो आणि सनानी मदत करू लागलो. परंतु ही गोष्ट घरातील सदस्यांना आवडली नाही. जेव्हा सर्वजण नाश्ता करून फ्री झाले आणि सना पिंकीला घेऊन रूममध्ये निघून गेली, तेव्हा दीदी आणि मी एकमेकांशी बोलण्यात व्यस्त होतो. प्रदीप, तुला माहिती आहे का, मी तुला सर्वांवर खूप प्रेम करते. मला असे कधीच वाटत नाही तुम्ही आनंदात राहू नये, परंतु मला सल्ला ऐकायला तर तू नेहमी आनंदात राहशील. पुढे तुझी इच्छा, मी तुझ्यावर फोर्स करू शकत नाही. हो दीदी, तुम्ही बोला. तुला माहिती आहे का, आपण सर्व बहीण भाऊ आपल्या आईच्या बोलण्याला महत्त्व देत होतो. प्रदीप, तू तुझ्या पत्नीची मदत नक्कीच कर, परंतु कधीपर्यंत, जोपर्यंत तुला कोणी पाहणार नाही. चांगले वाटत नाही तू जेवणाचे ताट उचलत आहेस आणि स्त्रियांची कामं करत आहेस. चांगले वाटत नाही. जी सवय तुला आज लागली ती सवय आयुष्यभर राहील.
तिचे काम तू तिला करू दे. हळूहळू ती सर्व काही काम करेल. परंतु तुझी तिला सवय झाली तर नेहमी तुला घरकामात तुझ्या पत्नीची मदत करावी लागेल. दीदीचे बोलणे माझ्या मनाला लागले. दिवस जाऊ लागले. सना दिवसभर कामात व्यस्त असायची. कधी माझ्या मनात आले तर मी पिंकीसाठी दूध बनवायचो. त्यापेक्षा जास्त काम मी करत नव्हतो. आईला वाटत होतं मी परत विदेशात जाऊ नये. त्यामुळे मी कायम भारतात राहण्याचा निर्णय घेतला. मी एका मेकअप प्रोडक्ट कंपनीमध्ये काम करायचो. त्यात मी घरातून कॅम्प्युटरवरती मेकअप प्रोडक्ट विक्रीचे काम करून खूप चांगले पैसे कमवू लागलो. वेळ निघून जात होता. सर्व काही सुरळीत सुरू होते. मी कधी लक्ष दिले नाही सना दिवसभर काय करत असते. जेव्हा मला तीन मुलं झाले तेव्हा घरातील खर्च वाढत गेला. माझ्या दोन मुली आता शाळेत जाऊ लागल्या, पण माझा मुलगा अजून लहान होता. तेव्हा मी सनाला एक निर्णय घेतला. आम्ही मुलाला चांगले शिक्षण देण्यासाठी शहरात शिफ्ट होतो. तिथे सना नोकरी करेल आणि मी घरात बसून मेक प्रोडक्ट विक्रीचे काम सांभाळेल. मी दीदीचा सल्ला घेतला तेव्हा तिने पण यासाठी सहमती दिली आणि म्हणाली, ठीक आहे, परंतु आईला विसरून जाऊ नकोस. मला तर वाटत होतं आईला मी माझ्या सोबत घेऊन जावं, परंतु आईला आपल्या लोकांना सोडून जाण्याची इच्छा होत नव्हती. आई माझ्या मोठ्या भावासोबत राहू लागली. आता आयुष्य खूप बिझी झालं होतं. मी संपूर्ण दिवसभर ऑर्डर घेत होतो आणि ते दिलेले ॲड्रेसवरती पाठवत होतो. सना जॉब करण्यात व्यस्त होती आणि मुलं अभ्यासात. एका दिवशी सना जॉबवरून परत आली तेव्हा ती जास्त दमली होती. येताच ती झोपी गेली आणि आम्ही सर्वजण उपाशी राहिलो. सना आता आजारी राहू लागली. आता जेव्हा ती जॉबवरून परत यायची तेव्हा अगोदर प्रमाणे फ्रेश आणि निरोगी दिसत नव्हती. आता दुपारच्या जेवणासोबत आम्ही रात्रीचे जेवणसुद्धा हॉटेलमधून मागवत होतो. सना मला दररोज म्हणत होती, प्रदीप, मला डॉक्टरकडे घेऊन चल. आणि मी दररोज कामाचा व्याप वाढल्यामुळे जाऊ शकत नव्हतो. असेच वर्ष उलटून गेले. मला वेळ मिळाला नाही आणि सनाचा आजार बरा होत नव्हता. माहीत नाही तिला काय झालं होतं. नंतर एका दिवशी रात्री माझी तब्येत अचानक बिघडली. पोटदुखीच्या त्रासाने माझा जीव जायचे बाकी होतं. त्याचवेळी सणाशिवाय माझ्याजवळ कोणीच नव्हतं. माझ्या घरातील लोक पण होते, परंतु त्यांनी माझी का काळजी घेतली नाही. परत एकदा मला जाणवले मी सणासोबत खूप चुकीचं वागत आहे. परंतु तसे मला काही वाटत होते.
परत तेच आयुष्य. मला नेहमी वाटायचे सनाने जॉबवरून परत आल्यावर स्वयंपाक बनवावा आणि संपूर्ण घराला तिने सांभाळावे. आणि जेव्हा गोष्ट माझ्या मदतीची आली तेव्हा मी खूप दमलो आहे असं सांगून तिला टाळायचो. दीदीने सांगितलेली गोष्ट मला आठवत होती. पत्नीची जास्त मदत करत जाऊ नकोस, नाहीतर आयुष्यभर तुला तिची कामात मदत करावी लागेल. सना आणि मी आता भांडण करायला चालू केलं. कधी कधी ती वेळ देत नाही म्हणून माझ्याशी भांडत होती आणि कधी मी तिने स्वयंपाक बनवला नाही तर कधी माझे घरचे, कधी तुझ्या घरचे, फक्त तू तू मी मी असंच करण्यात वेळ निघून जात होता. आज मी खूप उदास आहे. सना हॉस्पिटलमध्ये आहे, तिला ॲडमिट केले. मी स्वतः आज एकटा पडलो आहे. घरात फक्त मी आणि माझे मूल, बाकी कोणी नाही. माझ्या घरातील सदस्य सनाच्या तब्येतीची विचारपूस करून निघून गेले आहेत. सनाची आई व्यतिरिक्त इथं कोणीच हॉस्पिटलमध्ये उपस्थित नव्हतं ज्यांना तिची काळजी आहे. आज मला ते दिवस आठवतात, आम्ही का भांडण करत होतो, आमचा अमूल्य वेळ व्यर्थ घालत होतो. का मला माझ्या दीदीने असे सांगितले नाही, प्रदीप तू तुझ्या पत्नीची मदत करत जा. का मी सनाला नेहमी चुकीचं समजत होतो आणि मला असे वाटत होते ती फक्त कामापासून अंग चोरू राहत आहे. का मी माझ्या घरातील लोकांच्या प्रत्येक गोष्टीला खरं समजत होतो. मी आणि माझ्या घरातील लोकांनी सना बदलून टाकले होते. ती सना जी तिचं आयुष्य आनंदाने जगत होती, मी तिचे आयुष्य टोमणे मारून संपवले आहे. मी तिची खूप काळजी घ्यायचो, परंतु फक्त ती पैसे कमवत होती तोपर्यंत. सना, तू परत ये, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तू माझी अर्धांगिनी आहेस, मला तुझ्या सहवासाची गरज आहे. लवकर बरी हो. मला आज समजत आहे ती तर स्वयंपाक पण करत नव्हती, तरी का दमून जायची. फक्त स्वयंपाक करणे हेच काम घरातील काम नसते, अजून बरा बरेच घरातील कामं असतात. आजकाल मी पण जेवण बाहेरून मागवत आहे, तरीही खूप थकून जातो. दिवसातून मी पाच मिनटं आराम करू शकत नाही. सना, तू खरं म्हणायची, प्रदीप, जगाच्या नजरेत फक्त पुरुष का थकून जातात, स्त्रिया का नाही थकत? तिला का परवानगी नसते ती तिच्या भावना व्यक्त करू शकेल? मी माझ्या दादांना हे सांगू इच्छितो, जी चूक मी केली ती चूक तुम्ही करू नका. आपल्या पत्नीसाठी वेळ काढा, त्यांचे लाड पुरवा, कारण पत्नी तुमचे घर स्वर्ग सांभाळते. आणि तुम्हाला वाटत असेल तुमची पत्नी तरुण आणि सुंदर राहावी, त्यासाठी तिचे कौतुक करा. जे पुरुष जास्त चिडचिड आणि रागराग करतात त्यांची पत्नी लवकर वृद्ध होते आणि आजारी पडते.
आणि आजारी दिसते. आणि सर्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील लोक जेवढं आपल्यावर प्रेम करतात तेवढं प्रेम ते आपल्या पत्नीवर कधीच करत नाहीत. कारण पत्नी तुमची आहे, दुसऱ्यांची नाही. तिला तुमच्या घराला सांभाळावं लागतं. त्यामुळे तिला जास्त निरोगी बनवण्यासाठी तुमच्या प्रेमाची आणि मदतीची गरज असते. आपल्या पत्नीला कामात मदत करत जा, जेणेकरून ती काम करून थकली तरीही तुमची खंबीर साथ दिल तिचा आधार असेल आणि तुमचे घर नेहमी स्वर्ग बनलेले राहील. मित्रांनो, तुम्हाला या कथाबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत.